ग्रहाधीन आहे जगती पुत्र मानवाचा. नमस्कार, मी Dr. Snehal Nirmal Sarode. स्वागत आहे तुमचे Dr. Snehal Nirmal Sarode या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण बघणार आहोत अमळनेर येथील मंगळग्रह मंदिराबद्दलची माहिती व इतिहास. अमळनेर येथील मंगळग्रह मंदिर प्रसिद्ध मंदिर असून हे मंदिर भारतातील अतिप्राचीन, अतिदुर्मिळ व अतिजागृत मंदिरांपैकी एक आहे. तर चला जाणून घेऊया मंदिराबद्दलची सविस्तर माहिती. श्री मंगळदेव ग्रह मंदिर केव्हा, कोणी व कधी बांधले याची अधिकृत माहिती उपलब्ध नाही, परंतु या मंदिराची महती अनेक वर्षापासून सांगितली जाते. या मंदिरात मंगळदेवासोबत पंचमुखी हनुमान आणि भूमिमाता यांच्या दर्शनाचा देखील लाभ घेता येतो. काहींच्या मते अमळनेरच्या पुरातन श्री मंगळदेव ग्रह मंदिराचा प्रथम जीर्णोद्धार 1933 मध्ये झाला. 1999 नंतर झालेल्या जीर्णोद्धाराने मंदिर आणि परिसराचा आता पूर्णपणे नयनरम्यरित्या कायापालट झाला आहे. मंदिरातील आरती आणि अभिषेक हे अत्यंत पवित्र आणि सुंदर प्रसंग असतात. दिवसाच्या वेगवेगळ्या प्रहरांमध्ये वेगवेगळ्या आरत्या होतात. मंदिराच्या भव्य प्रवेशद्वारासमोर शेड उभारण्यात आलेले आहे. बाजूलाच नवकार कुटिया व त्याखाली शंकराची मूर्ती व जटांमधून बरसणाऱ्या धारा व धबधब्याची आरास उभारण्यात आली आहे. मंदिराच्या बाजूलाच बनवण्यात आलेली तुळसाई बाग तिच्या भव्य स्वरूपामुळे लहान मोठ्यांमध्ये आकर्षणाचा केंद्रबिंदू आहे. विविध रंगांची फुले, केळीच्या झाडांची केलेली सजावट, संपूर्ण परिसरात ठेवण्यात आलेल्या विविध झाडांच्या कुंड्या यामुळे हा बगीचा खऱ्या अर्थाने सजलेला दिसतो. मुलांना खेळण्यासाठी विविध खेळण्या आहेत. दर मंगळवारी मंदिराला शिर्डी शेगाव प्रमाणेच यात्रेचे स्वरूप प्राप्त होत असते. महाप्रसाद सुद्धा दिला जातो. यात कांदा, लसूण नसलेली मसाल्याची रस्सेदार मसूर डाळ, भात, पुरी व गुळाचा शिरा दिला जातो. या महाप्रसादाने आलेले भाविक नक्कीच तृप्त होतात. त्यांना मंगळ किंवा मांगलिक दोष असतात, तसेच विवाहात अडथळे येत असले तर ते दूर करण्यासाठी भाविक श्रद्धेने या मंदिरात येतात. जन्मपत्रिकेतील मंगळ दोषामुळे विवाहात दिरंगाई होत असल्याची समाजात मान्यता आहे. यावर दोष निवारणार्थ काही उपायही शास्त्रकारांनी सुचवले आहेत. या श्रद्धेपोटी मंगळग्रह मंदिराचा शोध भाविकांकडून घेतला जातो. मंगळ ग्रहाचे स्वतंत्र मंदिर जाणकारांच्या मते देशात मोजकीच आहेत. यातील एक मंदिर अमळनेर येथे आहे. मंगळदेव हे शिवाचा अंश मानले जातात. अनेक ठिकाणी मंगळदेवांना ब्रह्मचारी मानले गेले आहे, तर काही ठिकाणी त्यांची पत्नी ज्वालिनी देवी मानली गेली आहे. मंगळदेव यांचे वाहन मेंढी असून त्यांनी हातात त्रिशूळ, गदा, पद्म आणि भाला किंवा शूल धारण केले आहे. मंगळदेव देवांचे सेनापती आहे. अमळनेर येथील मंगळग्रह मंदिराचा इतिहास पौराणिक कथांशी जोडलेला आहे. स्कंद पुराणात या मंदिराचा उल्लेख आहे. असे म्हटले जाते की भगवान शंकराच्या घामाच्या थेंबातून मंगळ ग्रहाचा जन्म झाला. त्यानंतर देवाने या ठिकाणी शिवलिंग स्थापित केले आणि त्याला मंगळनाथ असे नाव दिले. कालांतराने हेच ठिकाण अमळनेरचे मंगळग्रह मंदिर म्हणून प्रसिद्ध झाले. अमळनेर येथील मंगळग्रह मंदिराचे मी दर्शन घेतले आहे. तुम्ही पण नक्की घ्या. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून सांगा. धन्यवाद.